बांद्र्यामध्ये दोन महिन्यांचे पैसे जमा न झाल्याने लाडक्या बहिणी आक्रमक. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत मागील दोन महिन्यांपासून जमा न झाल्यामुळे लाभार्थी महिलांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी सकाळी बांद्रा परिसरात लाडक्या बहिणींनी आक्रमक भूमिका घेत रस्ता रोको आंदोलन केले. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे परिसरातील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात दरमहा ठराविक रक्कम जमा केली जाते. मात्र गेल्या दोन महिन्यांपासून ही रक्कम जमा न झाल्याने अनेक महिलांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. घर खर्च, मुलांचे शिक्षण, औषधोपचार यासाठी या योजनेच्या रकमेवर अवलंबून असलेल्या महिलांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. योजना जाहीर करताना मोठमोठी आश्वासने दिली गेली, मात्र प्रत्यक्षात दोन महिने पैसेच आले नाहीत. वारंवार चौकशी करूनही कुठलेही स्पष्ट उत्तर मिळत नाही, असा आरोप आंदोलक महिलांनी केला. प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत महिलांनी रस्त्यावर ठाण मांडले. आंदोलनाची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी आंदोलनकर्त्या महिलांशी संवाद साधून परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला. काही वेळानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र जोपर्यंत प्रलंबित रक्कम खात्यात जमा होत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा महिलांनी दिला आहे. दरम्यान प्रशासनाकडून तांत्रिक अडचणीमुळे विलंब झाल्याचे सांगण्यात येत असून लवकरच सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाईल, असे आश्वासन देण्यात आले आहे. तरीही प्रत्यक्षात पैसे कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागून राहिले आहे.